Musalgaon M I D C परिसरात सिक्युरिटी गार्डला चाकूचा धाक दाखवून चारचाकी कार चोरून ए टी एम फोडणारे गुन्हेगार ग्रामीण पोलिसांच्या जाळ्यात. स्थानिक गुन्हे शाखा व M I D C Sinnar पोलिसांची संयुक्त कामगिरी. M I D C Sinnar police Thane हद्दीत दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या सुमारास मुसळगाव एम I D C परिसरातील रॅक्यू रेमेडीज प्रायव्हेट लिमिटेड या औषधांच्या कंपनीचे सिक्युरिटी गार्डला अज्ञात चार आरोपींनी चाकू व कोयत्याचा धाक दाखवून मारहाण, दमदाटी करून कंपनीचे ऑफिसमधील सी सी टी व्ही कॅमेराचे डी व्ही आर मॉनिटर वस्तू लिफ्ट करण्यासाठी लागणारा बेल्ट घेऊन सिक्युरिटी गार्डला दोरीने बांधून कंपनीच्या आवारातील पार्क केलेली कंपनीची व्हेरिटो कार जबरीने चोरून घेऊन गेले. याबाबत घटना घडली होती. तसेच त्याच दिवशी पहाटे सदर चोरीच्या कारमधून वरील आरोपितांनी मुसळगाव एम I D C परिसरातील सारस्वत कोऑपरेटिव्ह बँकेचे ए टी एममध्ये प्रवेश करून सिक्युरिटी गार्डला कोयत्याचा धाक दाखवून मशीनला पट्ट्यासारख्या दोऱ्या बांधून ए टी एम मशीन सदर कारने बाहेर ओढून सिक्युरिटी गार्डला रूममध्ये कोंडून जबरी चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. सदर ए टी एम मशीनमध्ये सुमारे चौदा लाख रुपये रोख रक्कम होती. सदर दोन्ही घटनांबाबत M I D C Sinnar police Thane येथे जबरी लूटमारीचे दोन गुन्हे दाखल करण्यात आले होते. सदर गुन्ह्यात आरोपितांनी चोरून नेलेली चॉकलेटी रंगाची महिंद्रा व्हेरिटो कार एम एच पंधरा ई पी पासष्ट सदुसष्ट ही घटनास्थळापासून काही अंतरावर बेवारस स्थितीत मिळून आली होती. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे व M I D C Sinnar police ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री यशवंत बाविस्कर यांची पथके सदर गुन्ह्यांचा संयुक्त तपास करत होते. सदर गुन्ह्यातील आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत, गुन्ह्यातील साक्षीदारांनी आरोपीची सांगितलेले वर्णन व त्यांची बोलीभाषा यावरून स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अंमलदार विनोद टिळे यांनी गोपनीय माहिती काढून सदरचे गुन्हे हे सराईत गुन्हेगार प्रवीण उर्फ भैया गोरक्षनाथ कांदळकर, राहणार शहा, तालुका सिन्नर याने त्याच्या साथीदारांसह मिळून केले असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा व M I D C Sinnar पोलिसांनी मुसळगाव परिसरातून गोरख लक्ष्मण सोनवणे, वय अठ्ठावीस, त्याचप्रमाणे सुदर्शन शिवाजी ढोकणे, वय अठ्ठावीस, राहणार कुसमाडी, सदर आरोपींना वरील गुन्ह्याची तपासात चौकशी केली असता त्यांनी त्यांचा साथीदार नामे प्रवीण उर्फ भैया गोरक्षनाथ कांदळकर, राहणार शहा, तालुका सिन्नर व एक विधी संघर्षग्रस्त यांच्यासह मागील आठवड्यात मुसळगाव एम I D C परिसरातील सदर दोन्ही गुन्ह्यांची कबुली दिली आहे. पोलीस पथके कसोशीने शोध घेत असून सदर आरोपींकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे व M I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक यशवंत बाविस्कर, पोलीस उपनिरीक्षक किशोर पाटील, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अंमलदार विनोद टिळे, गिरीश बागुल, हेमंत गरुड, प्रदीप बैरम, हेमंत गिलबिले तसेच M I D C Sinnar police स्टेशनचे पोलीस नाईक भगवान शिंदे, योगेश शिंदे, नवनाथ चकोर, प्रकाश उंबरकर, विक्रम टिळे, प्रशांत शहाणे यांचे पथकाने वरील दोन्ही जबरी गु- चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याची कामगिरी केली आहे. kanda Nagari न्यूजकरिता आसिफ पठाण, लासलगाव.